काही गट सचिवांनी त्या संचालकांना अशी माहिती दिलेली असेल की याच्यातून विकास सोसायटीचं अस्तित्व नष्ट होईल, याच्यात आमचा पगार होणार नाही. ठीक आहे, या अडचणी आहेत, काही अडचणी गट सचिवांच्या आहेत. त्या बाबतीत आम्ही लोकसभेच्या निवडणुका असल्या कारणाने त्याच्यावर आम्हाला भाष्य करता येणार नाही. पण गट सचिवांचा जो प्रश्न आहे त्यांचा, तो निश्चित आम्ही संचालक मंडळापुढे ठेवून त्याचा विचार करू आणि गट सचिवांच्या प्रश्नावर आम्ही सकारात्मक निर्णय घेणार आहोत.
साहेब, त्यांनी मोर्चा काढायचा इशारा दिला आहे. जिल्हा बँकेवर मोर्चा काढायचा
हम्म कोणी
उन्मेष पाटलांनी.
त्यांनी असाच एक निवेदन बेलगंगे मार बाबत आणलं होतं त्यांनी त्या काळात. त्या काळात बँकेच्या चेअरमननी त्यांना काही म्हणजे त्यांचं निवेदन स्वीकारलं नव्हतं. तेव्हा मी संचालक होतो, ते माझे मित्र होते, ते पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे होते, ते मूळ भाजपचे नव्हतेच, पूर्वी ते राष्ट्रवादीचे होते. त्यामुळे त्यांचे निवेदन मी घेतलं. म्हणजे आम्ही त्यावेळेला आमदार चिमणराव आबा चेअरमन होते, त्यांचं निवेदन घेतलं बेलगंग्याच्या बाबतीत. त्यांनी बेलगंग्याच्या निवडणुकी बेलगंगेचा मुद्दा उचलून ते आमदारही झाले. पाच वर्षात त्यांनी बेलगंगेवर एकही प्रश्न विचारला नाही. शेवटी बेलगंगा विकला गेला. ते फक्त मुद्द्यावर राजकारण करण्यासाठी त्यांनी हा मुद्दा नुसता उचललेला आहे. त्यांना याच्यातली काही माहिती नाही आणि अज्ञान आहे त्यांचं याच्या बाबतीमध्ये.
त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये थेट हल्ला जो केला होता गिरीश महाजनांवर केला की जिल्हा बँकेच्या वेळेस पण गिरीश महाजनांनी पळ काढला होता, आता त्यांच्या नेतृत्वाखालची सत्ता सांगतात आणि त्याच बँकेत अशा प्रकारचे निर्णय घेतले जात आहेत. म्हणजे एकंदरीत गिरीश महाजनांना टार्गेट केलं बँकेच्या माध्यमातून.
ते गिरीश महाजनांवर आठ दिवसापासून बोलायला लागले. आठ दिवस झाले असतील त्यांना बोलून. ते पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे, ज्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशजी महाजन, फक्त यांच्यामुळे ते पाच वर्ष आमदार झाले, फक्त गिरीश भाऊंमुळे ते खासदार झाले. आता पुढे ते आमदार होतील का खासदार होतील तो नशिबाचा भाग आहे. त्यांना आता उमेदवारी कोण देतं काय देतं हाही राजकारणाचा वेगळा विषय आहे. पण त्यांना आमदारकीचं आणि खासदारकीचं पेन्शन हे फक्त गिरीश भाऊमुळे मिळणार आहे. आणि त्यांनी आता गिरीश भाऊंबद्दल बोलावं. परवापर्यंत गिरीश भाऊच्या पाया पडणारे उन्मेष पाटील आज गिरीश भाऊबद्दल बोलताय, हे जळगाव जिल्ह्याची जनता चांगली ओळखून आहे. आणि ते काय सांगतील, जामनेर जिल्हा बँकेत गिरीश भाऊंनी पळ काढला, पळ यांनी काढला, यांनी देवकरप्पांच्या विरोधात फॉर्म भरला होता.
यांनी का माघार घेतली? गिरीश भाऊंनी सर्वपक्षीय पॅनल होणार होतं, खडसे गिरीश भाऊ गुलाबराव पाटील हे एकत्र बसले होते, सर्वपक्षीय पॅनल एकत्र होणार होतं. ऐन वेळेला काही लोकांनी त्यांना इलेव्हन्थ आवरला त्यांना काही हालचाली झाल्या आणि मग गिरीश भाऊंनी शेवटी नाईलाज असतो बहिष्कार टाकला. पळ कशाला काढतील? आज मी या ठिकाणी बसलोय, गिरीश भाऊंच्याच नेतृत्वाने जिल्हा बँक चालली आहे. म्हणजे मी चेअरमन, मला गिरीश भाऊंनीच बसवलंय, मंगेश दादांनी बसवलंय, चिमण आबांनी बसवलंय, किशोर आप्पांनी बसवलंय, संजय सावकार यांनी बसवलंय, बाकीच्या माझ्या मित्रांनी मला चेअरमन केलेलं आहे. पण चेअरमन निवडणूक ही नावापुरती असते. आज आम्ही जिल्हा बँकेत जो काही निर्णय होतो तो सर्व निर्णय संचालक एकमताने घेतात.
चाळीसगाव विधानसभेत ते पुन्हा आमदारकीसाठी आता त्यांची चर्चा आहे. ते आता मंगेश चव्हाणांनाही आव्हान देत आहे की ऑक्टोबरमध्ये आम्ही तुम्हाला दाखवू.
आता उन्मेष पाटील काय आहेत हे ज्याने त्याने ओळखावं. ज्यांच्याशी त्यांचं अनेक वर्ष जमत नव्हतं देशमुख घराण्यांशी, त्यांच्या घरी ते परवा गेले. त्यांनी आता करणदादा पवार यांना लोकसभेचा उमेदवार केलेलं आहे. तुम्ही चाळीसगाव विधानसभेचा प्रश्न विचारतायत, आज ते उबाठामध्ये गेलेले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असं जर म्हटलं तर ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. म्हणजे तिथं माजी आमदार राजीवदादा देशमुख हे तिथले उमेदवार आहेत. मला वाटतं उन्मेष दादांना जर राजीव दादाची मदत पाहिजे असेल तर त्यांनी तिथं अगोदर घोषित करावं की हा पुढचा उमेदवार इथला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटांचाच राहील असं मला वाटतं. नाहीतर मग त्यांनी स्वतः उमेदवारी घ्यायला पाहिजे होती, मित्राला काही फसवायला नको पाहिजे होतं.
उन्मेष पाटलांनी बँकमध्ये अनिश्चितता आहे असंही देखील म्हटलं. त्याच्यानंतर त्यांनी बँक ही तोट्यामध्ये चालते असंही म्हटलेलं होतं. तर बँक खरंच तोट्यामध्ये आहे की बँकेचा फायदा झालेला आहे गेल्या वर्षामध्ये?
जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी बँकेवर प्रचंड असा विश्वास टाकलेला आहे. जवळपास सदोतीसशे अडोतीसशे कोटी रुपयाच्या ठेवी जिल्हा बँकेच्या आहेत. जर नीट या बँकेचा स्टडी केला तर ही बँक इतर बँकांपेक्षा अतिशय बँकेची परिस्थिती चांगली आहे.
साऊंड परिस्थिती या जिल्हा बँकेची आहे. मागेल जो शेतकरी मागेल त्याला कर्ज देणारी ही जिल्हा बँक आहे. आम्ही तर आता असं सांगणार आहोत की उद्योगांना देखील आम्ही जिल्हा बँक कर्ज देणार आहे. त्याची परिस्थिती पाहून आम्ही त्या उद्योगांना कर्ज देणार आहे. आणि त्यांनी बँकेवर बोलताना विचार केला पाहिजे. ज्यांच्या पाया पडायला ते परवा गेले होते देशमुख परिवाराच्या, किमान त्या ज्येष्ठ संचालक प्रदीपदादांचा सल्ला घेऊन त्यांनी अनिष्ट तफावतबद्दल माहिती घ्यायला पाहिजे होती, विविध कार्यकारी सोसायटीबद्दल माहिती घ्यायला पाहिजे होती. नुसता आमदार खासदार राहून असं चालत नाही, नुसता हवेत बोलता नाही येत. तर त्यांनी पूर्ण अभ्यास करून बोलायला पाहिजे होता. बोलणं म्हणजे झालं असं काही चालत नाही.
साहेब, आता किती कर्ज वाटप झालंय आता?
आता वाटपाला सुरुवात होते. हो, म्हणजे कर्ज वाटपाला सुरुवात होते, त्याच्यात हे दिशाभूल करतायत, राजकारण करतायत. त्यातल्या त्यात गट सचिवांना, काही गट सचिवांना, सगळेच गट सचिव चुकीचे आहेत असं मी म्हणणार नाही, काही गट सचिवांना हाताशी धरतायत आणि राजकारण करतायत, दुसरं काही नाही. एक दोन दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात गट सचिव देखील त्यांच्या त्यांच्या कामावर जातील. आणि हा फक्त दोनशे शहाऐंशी संस्थांचा विषय आहे. एका गट सचिवाकडे सहा सहा विकास सोसायटी आहेत, एका गट सचिवाकडे पाच पाच विकास सोसायटी आहेत. पाच वर्षात उन्मेष पाटलांनी गट सचिवाचा प्रश्न सोडवला का? एक पत्र उन्मेष पाटलांनी गट सचिवांच्या बाबतीत दिलं असेल, त्यांना मी सांगतो की ते दाखवा पत्र. सहकार मंत्र्यांबरोबर गट सचिवांच्या बाबतीत त्यांनी मिटिंग घेतली का? विकास सोसायटीच्या बाबतीत त्यांनी गट सचिवांच्या बाबतीत मिटिंग, अहो त्यांची स्वतःची संस्था अनिष्टता पावतमध्ये आहे दरेगाव, ते काय बोलतील?
ते पण म्हटले की गट सचिवांना पगार हो झालेला नाही अजून दहा दहा पंधरा पंधरा.
गट सचिवांचा पगाराचा विषय जरी अडचणीचा असला तर गट सचिवांचा पगार हा ती विकास संस्था करत असते आणि ती विकास संस्था विकास संस्थाने दिलेल्या कर्जाच्या व्याजातून जो दोन टक्के मार्जिन असतो ती संस्था त्या गट सचिवांचा पगार करते. त्यांना गट सचिवांचा पगार बँक करते का केडर करते हे अजून अज्ञान आहे.
सर, राजकारण में कुछ दिनों से आपकी जो पत्रकार परिषद है वो कंटिन्यू हो रही है, तो अभी आप सक्रिय दिखाई दे रहे हो, तो कोई आपको क्या इस बात को लेकर आगे कर रहा है या आप अपनी मर्जी से आ रहे हो?
नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं. मेरा भी अट्ठावन साल उम्र है,
जी सर.
अट्ठावन साल. आज मुझे एक बड़े बड़े लीडर का फोन आया था महाराष्ट्र से की तुझं वय काय आहे म्हणे, म्हणता अठ्ठावन्न. त्यांनी माझ्या पत्रकार परिषदा ऐकल्या, त्याच्यावरून त्यांचा फोन आला मला.
आणि मी काही राजकीय बोलत नाही. आज जी पत्रकार परिषद मी घेतोय, उन्मेष दादा पाटील हे जर बँकेवर बोलले नसते तर मी बोललो नसतो. उलट मी त्यांना सावध केलं होतं चाळीसगावला की उन्मेष पाटलांचं तिकीट रद्द होतंय. त्यांनी त्याच्यात राजकारण आणलं. त्यांनी सावध होऊन मंगेश दादा असतील, गिरीश भाऊ असतील, भारतीय जनता पार्टी असेल, यांना काहीतरी करून त्यांचं तिकीट मिळवायला पाहिजे होतं. काय आता बँकेचा मुद्दा घेताय आणि काय त्या माझ्या पोऱ्याला पुढे करताय करण पवारला? हिंमत आहे तर स्वतः उभं राहायला पाहिजे होतं, स्वतः डाव लावायला पाहिजे होता, स्वतः लोकसभा लढायला पाहिजे होती. पण त्या करणला मारणी घालायचं आणि स्वतः विधानसभा लढायची, राजू देशमुखला घरी पाठवायचं. हे उन्मेष पाटलांचे प्रकार आहेत.
सर, जैसे आप दोस्ती निभा रहे हो, शायद वो भी वैसी दोस्ती निभा रहे होंगे जैसे आप गिरीश महाजन.
दोस्ती में दोस्तों को डुबा रहे हो, ऐ- ऐसी दोस्ती निभाते हैं क्या? खुद लेने कौन आता उम्मीदवारी? हाँ,
सब तो उनकी दोस्ती की तारीफें कर.
क्या है, करण पवार का नाम लगाया नहीं पहले भाजपा की तरफ से इसको उम्मीदवारी दो, ऐसा खुद का लगाया, ऐसी दोस्ती रहती क्या? करण को बोलना चाहिए था की मी पाच वर्ष आमदार झालो, मी पाच वर्ष मित्रांच्या भरोशावर खासदार झालो, मी खूप समाधानी आहे. आता तुला मी खासदार करतो, तुझ्यासाठी सगळं जीवाचं रान करतो. त्यांचे चौदा वर्षाचे मित्र पहा, उन्मेष पाटलाचे राष्ट्रवादीतले मित्र पहा, भाजपचे मित्र पहा, खासदारकीचे मित्र पहा. एक त्यांचा जिवलग मित्र त्यांच्या आमदारकी करता जीवाचं रान केलं, त्यांच्या खासदारकी करता जीवाचं रान केलं. तो मित्र त्यांच्याबरोबर आज दिसत नाही, अमित पाटील नावाचा. त्याची जरा मुलाखत घ्या मित्राच्या बाबतीत. एका मित्राला अंगा तुपाशी आणि एका मित्राला उपाशी, याला मैत्रिणी म्हणत. मैत्री काय असती संजय पवारला माहिती आहे, त्यातल्या त्यात पवारांना.
सर.